मंत्रिमंडळाचा विस्तार पूर्ण झालाय आणि आता महायुतीसमोर आणखीन एक नवं आव्हान उभं राहिलंय. आधी मुख्यमंत्रीपदाचा पेच आणि मग खाते वाटप आणि आता मंत्रिपद न मिळाल्यानं आमदारांची नाराजी, असं हे नवीन आव्हान महायुतीसमोर सध्या दिसतंय. यंदा अनेक नवीन चेहऱ्यांना स्थान देण्यात आल्याने अनेक जुन्या जाणत्या चेहऱ्यांना डावलण्यात आलंय. डावलण्यात आलेले हे आमदार आता माध्यमांशी बोलताना आपली नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. आपल्या नेत्याला न्याय मिळाला नाही म्हणून या आमदारांच्या समर्थकांच्याही तीव्र प्रतिक्रिया राज्यभरात हिंसाचाराच्या माध्यमातून उमटताना दिसत आहेत. या नाराज आमदारांमध्ये छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुधीर मुनगंटीवार, gopichand padalkar, vijay shivtare ही आणि आणखीन काही असंतुष्टांची नावे आता बाहेर येत आहेत. या सर्वांची नाराजी दूर करणं हेच महायुतीसमोरील मोठं आव्हान असणार आहे. महायुतीतील ज्येष्ठ नेते ती कशी दूर करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल, पण त्यात महायुतीला यश येईल का की ही नाराजांची फळी बंड धारण करून नवं नाट्य उभं करणार की सत्तेत राहूनच धुसफुसत राहणार? त्यांच्यासाठी या व्यतिरिक्त काय वेगळे मार्ग असू शकतात का हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. महायुती सत्तेत बसल्यानंतर घटक पक्षांमधील भाजपच्या एकोणावीस, शिवसेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळ विस्तारात जातीय आणि प्रादेशिक समीकरणं लक्षात घेऊन समतोल ठेवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलाय, पण तरीही महायुतीमध्ये नाराजी नाट्य सुरू झालंय. मंत्रिमंडळ विस्तारात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्षांमध्ये नाराजांची संख्या मोठी आहे. भाजपमधून नाराज आमदारांचं पहिलं नाव आहे ते म्हणजे ज्येष्ठ नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं. मंत्रिमंडळात माझं नाव आहे असं सांगण्यात आलं आणि ते नव्हतं एवढाच मुद्दा आहे असं विधान करून मुनगंटीवार यांनी माध्यमांसमोर आपली नाराजी व्यक्त करताना एक खदखद बोलून दाखवली. ज्यांच्या कुटुंबातला मुलगा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढतो आपण त्यांना मंत्री करू शकतो, तर पार्टी अशा पद्धतीनं राग काढते का कधी? या विधानावरून मुनगंटीवारांचा नेमका रोख कोणाकडे होता हे तुम्हाला कळालंच असेल. तरीही मी कधीच व्यथित होत नाही, पक्ष मला जे पद देतो त्या पदासाठी मी काम करतो असं मुनगंटीवार पुढे म्हणालेत. मुख्यमंत्र्यांचे विश्वासू म्हणून गोपीचंद पडळकर यांचंही नाव मंत्री म्हणून जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र पडळकरांनाही मंत्रिपद न मिळाल्यानं ते नाराज असल्याचे चर्चा आहेत. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हटलं होतं, गोपीचंद पडळकर हे उत्तम काम करणारे कार्यकर्ते आहेत, ते थोडे आक्रमक आहेत, बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे, पण गोपीचंद पडळकर हे एक चांगलं भविष्य असणारा नेता आहे असंही सांगायला ते विसरले नाहीत. पडळकर यांनी आतापर्यंत असंयमितपणे मांडलेल्या भूमिकांमुळेच त्यांना मंत्रिपद नाकारलं गेलंय का हा एक प्रश्न आहे. पण त्यामुळे पडळकरांचे समर्थक नाराज झालेले आहेत. आमदार रवी राणा यांचंही नाव यंदा संभाव्य मंत्री म्हणून आघाडीवर होतं. बडनेरा मतदारसंघातून यंदा चौथ्यांदा आमदार म्हणून ते निवडून आलेत. मंत्रिपदाची संधी हुकल्यानं नाराज राणा नागपूर अधिवेशन सोडून अमरावतीत आपल्या घरी परत आलेत. नागपूर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार कृष्णा खोपडे यांनाही मंत्रिपदाची संधी न मिळाल्याने पूर्व नागपूरमध्येही भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. नागपुरात शेकडो पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. जळगाव जामोद मतदारसंघातून सलग पाच वेळा निवडून येऊनही भाजप नेते संजय कुटे यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने मतदारसंघातील भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत.
भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सोशल मीडियावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध नोंदवायला सुरुवात केली आहे. आता येऊयात शिवसेनेच्या नाराज आमदारांकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मागील मंत्रिमंडळातील काही नेत्यांना नारळ देत नव्यांना संधी दिली आहे. शिंदे गटातील आमदार प्रकाश सुर्वे मंत्रिपदासाठी इच्छुक होते, पण संधी न मिळाल्याने सुर्वे नाराज आहेत. एका चॅनलच्या मुलाखतीमध्ये सुर्वे यांनी संघर्ष करणं हे माझ्या पाचवीलाच पुजलं असल्याचं सांगून आपली नाराजी व्यक्त केली. तर मंत्रिपद न मिळाल्याने भंडारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरेंद्र भोंडेकरांनी आधीच शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. माध्यमांसमोर त्यांनी आपली खतखत आधीच व्यक्त केली होती. तर आता अडीच वर्षांनी मंत्रिपद मिळालं तरी नको, कार्यकर्ते म्हणजे गुलाम नव्हे असं म्हणत vijay shivtare यांनीही संताप व्यक्त केलाय. आमदार राजेंद्र गावित यांनीही एक आदिवासी आमदार हा मंत्री असायला हवा होता असं म्हणून नाराजी व्यक्त केली आहे. तर अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि दीपक केसरकर यांनाही यंदा मंत्रिपद नसणार हे भाजपने आधीच स्पष्ट केलं होतं. तरीही तानाजी सावंत नाराज आहेत. नागपूर अधिवेशनात सहभाग न घेताच ते परतलेत. दरम्यान शिवसेनेतल्या नाराज आमदारांवर स्वतः एकनाथ शिंदेही नाराज असल्याच्या चर्चा आहेत. संयम ठेवणाऱ्यांनाच भविष्यात मंत्रिपद दिलं जाईल अशी ठाम भूमिका शिंदेंनी घेतली असल्याची चर्चा आहे. अजित पवार गटातनं ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा राज्यभरात होतीये. मंत्रिपद शंभर टक्के मिळणार असल्याची खात्री असूनही डावललं गेल्यानं सामान्यांमधूनही आश्चर्य व्यक्त केलं जातंय. मला ज्या पद्धतीने वागणूक दिली जाते आणि अपमानित केलं जातं त्यामुळे मी दुःखी आहे असं मोठं विधान छगन भुजबळ यांनी केलंय. एवढंच नाही तर जहां नहीं चेना वहां नहीं रहना असं सूचक वक्तव्यही त्यांनी केलंय. कार्यकर्त्यांशी बोलून पुढची भूमिका जाहीर करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. त्यांचे पडसाद आता राज्यभरात ठिकठिकाणी उमटताना दिसत आहेत. नाशिक, जालना, बुलढाणा या जिल्ह्यातील त्यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. यात भरीस भर म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनीही महायुतीचा भाग असून मला एकही पद मिळालेलं नाही. फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली असता त्यांनी आम्हाला किमान एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण आम्ही या मंत्रिमंडळाचा भाग नसल्याची भावना आठवलेंनी आता व्यक्त केली आहे. आता महायुतीतल्या तिन्ही पक्षातल्या नाराज आमदारांची संख्या तशी मोठी आहे. जे आमदार झालेत त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती. असे आमदार वगळता मागच्या मंत्रिमंडळात ऑलरेडी जे मंत्री होते असे एकूण बारा मंत्री आहेत ज्यांना या मंत्रिमंडळात पुन्हा स्थान देण्यात आलेलं नाही. या नेत्यांना नेमकं का डावलण्यात आलं याची कारणे आता आपण जाणून घेऊ. या यादीत पहिलं नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. भुजबळ यांच्यावर याआधी भ्रष्टाचाराचे आरोप झालेत. ते दोन वर्ष जेलमध्येही होते. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षात भुजबळांच्या ओबीसी भूमिकेमुळे अनेकदा ते पक्षासाठी अडचणीचे ठरले. त्यातूनच भुजबळांना डावललं गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच नाराज भुजबळ आक्रमक होऊन वेगळी भूमिका घेण्याच्या निर्णयात दिसत आहेत. दुसरं नाव आहे सुधीर मुनगंटीवार यांचं. वनमंत्री, अर्थमंत्री यांसारखी विविध पदे त्यांनी भूषवली आहेत. विधानसभेच्या प्रचारात त्यांची राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यावरील टीका चांगलीच वादात सापडली होती. दोन हजार तेवीस मध्ये वन खात्यात पैसे घेऊन बदल्या केल्याचा आरोपही त्यांच्यावर झाला होता. त्यामुळे मुनगंटीवार यांना मंत्रिपद नाकारण्यात आल्याची चर्चा आहे. फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जाणारे रवींद्र चव्हाण यांनाही मंत्रिपदावरून यंदा डावललंय. पण आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका पाहता चव्हाण यांच्यावर विशेष जबाबदारी टाकण्यात येणार असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे रवींद्र चव्हाणांना स्थान देण्यात आलेलं नाही अशी चर्चा आहे.
विजयकुमार गावित यांना यंदाही संधी मिळालेली नाही. कारण काय, तर गावित यांची कन्या सुप्रिया गावित यांच्यावर केंद्रीय किसान योजनेतील दहा कोटीची सबसिडी लाटल्याचा आरोप झाला होता. गावितांची मंत्रिपदाची कामगिरी फारशी चमकदार नसल्याची चर्चा होती, यामुळे त्यांना डावललं गेलेलं असू शकतं. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात अनिल पाटलांनाही संधी नाकारली गेली आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अनिल पाटील अजित पवार गटात सहभागी झाले होते, तेव्हा त्यांना कॅबिनेट मंत्री बनवलं गेलं होतं. पण यंदा पक्ष संघटनेतील इतर जबाबदारीमुळे त्यांना मंत्रिपद नाकारलं गेलंय असं सांगितलं जातं. सांगलीतील भाजपचे नेते सुरेश खाडे यांचीही मंत्रिपदावर असताना भरीव कामगिरी नसल्यानं त्यांना यंदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही. दीपक केसरकर यांच्यावर भाजपचे स्थानिक नेते नाराज होते. शिवाय भाजप शिवसेना संघर्षाचा फटकाही त्यांना बसल्याचं बोललं जातं. वादग्रस्त विधानांमुळे कायम चर्चेत असणारे तानाजी सावंत यांनाही नव्या मंत्रिमंडळात डावललं गेलंय. त्यांच्याकडून महायुतीला अडचणीत आणतील अशी अनेक विधानं केली गेली, यामुळे साहजिकच त्यांचा पत्ता हा कट केला गेला. अब्दुल सत्तार यांनाही वादग्रस्त विधाने आणि अडचणीत टाकणारी प्रकरणे यामुळे यंदा संधी नाकारण्यात आली आहे. गायरान जमीन हडपल्याचा आरोपही मध्यंतरी त्यांच्यावर झाला होता, यामुळे सत्तार यंदा मंत्र्यांच्या लिस्टमधून बाद झालेत. अजित पवार गटातील नेते संजय बनसोडे यांचीही कामगिरी सुमार असल्या कारणानं त्यांना संधी नाकारली अशी चर्चा रंगली आहे. तर दिलीप वळसे पाटील यांना आपल्या प्रकृतीच्या कारणाने यंदा मंत्रिपद नाकारलंय. धर्मराव बाबा आत्राम यांनी नुकतीच शरद पवारांवर घर फोडल्याची टीका केली होती, यामुळे अजित पवार त्यांच्यावर नाराज होते असं सांगितलं जातंय. यातूनच त्यांना यंदा संधी मिळालेली नाहीये. अशी अनेक वेगवेगळी कारणं आहेत ज्यामुळे यंदा जुन्या चेहऱ्यांना संधी नाकारण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांची नाराजी सरकारला ओढून घ्यावं लागली आहे. हे खरं असलं तरी या नाराजांपैकी अनेक जण पक्ष सोडण्याचा विचार करत असले तरी तशी भूमिकाही ते घेऊ शकत नाहीत, कारण पक्ष सोडून जाणार तरी कुठे आणि करणार तरी काय असा प्रश्न या साऱ्या नाराजांना भेडसावत असल्यानं एका दुहेरी कोंडीत हे आमदार सापडल्याचं दिसतंय. त्यांची ही नाराजी किती काळ टिकते ते येत्या काळात कळेलच. पण दुसरीकडे शिंदे, फडणवीस, अजित पवार हे तिघेही आपल्या नाराज आमदारांची नाराजी कशी दूर करतात तेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.